नमस्कार, हरी हरी जय हरी विठ्ठल. मी अमेय बर्वे म्हणजेच सावली होईन सुखाची या मालिकेतला विराजस. आता पांडुरंगाबद्दल, विठ्ठल रखुमाईबद्दल जर महाराष्ट्रातल्या कुठल्याही माणसाला, कुठल्याही भाविकाला बोलायला सांगितलं तर त्याच्याकडे भरभरून असतं बोलायला, माझ्याकडे नाही. ह्या क्षेत्रात येण्याचा काही विचार नव्हता, अभिनय वगैरे, पण शाळेत असताना सव्वीस जानेवारीला अगदी पहिली दुसरीत होतो. अ, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मी पहिल्यांदा मेकअप, पहिल्यांदा कॉस्ट्युम वगैरे घातले असतील तर ते पांडुरंगाचे. मी आणि आमच्याच वर्गातली अजून एक मुलगी असे कमरेवर हात ठेवून वगैरे थांबलो होतो. ते कानात मोठे ते मासाचे असं अ, फार फारच मस्त होतं. आणि माझं नशीब अ, आणि योग जुळून आला. मी आजपर्यंत आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत तीनदा वारी केली. म्हणजे चालत नाही केली असं बंद, थोडंसं चाललो, मग एका गावातनं बस पकडली, मग परत चाललो, मग तिकडचे रिंगण, तेव्हाची कीर्तनं, अभंगांचे कार्यक्रम, असं सगळं मी अनुभवलं आहे. आणि तेव्हापासूनच माहीत नाही काय, पण एक वेगळं कनेक्शन आहे जे आपलं प्रत्येकातच असतं. पांडुरंग म्हटलं की सगळ्यांचं कनेक्शन थोडंफार प्रमाणात, थोडं कमी जास्त प्रमाणात असतंच असतं, तसं माझंही आहे. तर अशीच काहीशी अ, पांडुरंगाबद्दलची भावना अ, घेऊन एक नवीन मालिका तुम्हा प्रेक्षकांना भेटायला येते लवकरच. संत सखूची अवीट भक्तिगाथा नवीन मालिका आहे सखा माझा पांडुरंग. सोमवार ते रविवार दहा मार्चपासून सायंकाळी साडेसात वाजता फक्त आपल्या सन मराठीवर. धन्यवाद.